बाई या माणसाचा अजून पत्ता नाही, कुठं जाऊन बसले काय माहिती. मला यावं लागलं शेवटी. ही कोण बाई अशी झोपली काय ना माझ्या वावरात? पाहते तरी जाऊन. नुसतं झोपू राहिली. हो ताई, कोण आहे हो तुम्ही? कोणी म्हणलं तुम्ही?
कोण? अहो मी ना लय लांबून आले.
कुठं?
मी तिकडून आले आंबेवाडीवरून.
आंबेवाडीवरून आले का ताई?
हा ना. कोण ग बाई तू?
मी या वावराची मालकीण आहे ना.
हा का?
हा, आमचीच वावर आहे ना.
हे तुमचे वावर आहे का? हा हा.
चटई इडून घेतली का?
या इकडे झाडाला होती.
हा
मग मी लय दमले थकले, पार पाय माय असे सुजले चालून चालून ना, म्हणून म्हणले टाकावा घडीभर लावून डावा.
हा, म्हणजे पाय पाय आल्या का काय?
हा पाय पायच आले.
काय होत आहे इकडे? कुठं चालला तुम्ही?
आता काय सांगू बाई तुला, माई कहाणी लय मोठी आहे, काय सांगती.
काय झालं सांगा ना मला.
अहो मला ना दोन भाऊ आहे, भाऊजाई आहे.
हा हा.
आई लहानपणीच वारून जायले.
अरे देवा.
बाप होता तर बाप वारला, आज 3 दिवस झाले.
हा हा का?
तर बापाच्या आहे ना हस्ती घेऊन चालले होते काशीला.
काशीला?
हा दोन भाऊ आहे, पण ते काय डुकून पाहती नाही, भाऊजाया डुकून पाहती नाही.
हा
आणि गणिगोत कोण कोणाचं राहतं भाऊ बन.
हा.
मग मी बापाकडं मीच पाहायचे ना, मीच लक्ष द्यायचे. मग आता चालले ते हस्ती घेऊन काशीला.
तुम्ही हस्ती घेऊन चालले आणि तुमच्या का हस्ती कुठे?
हस्ती आहे ना बाई, हे काय इकडं बॅग ठेवली.
कुठे?
हे बाय बॅग कुठं गेली बाई? हा इडच ठेवेल होती ना, मी इड लवांडले आणि बॅग मा इड होती.
हा. तुम्हाला गेली झोप लागून, तुमची हस्ती कोण नेली मग?
बाई, कोणी नेली? हा आता काय करावं बाई? अहो आत्ता इतक्यात होती ना हो, मला आत्ता 5 मिनिटं झाली डोळा लागला.
मग आता कुठे गेली कुठं?
बाई कोणी नेली असेल हो? हा
आता मी इतक्यात आले,
कुठं दिसा ना हो ताई. तुम्ही कधी कवाशा आले हो?
इतक्यात आले मी.
तुम्ही पाहिली का
2च मिनिटं. नाही मी नाही पाहिली म्हणून तर विचार राहील तुम्हाला.
बाई? आता काय करावं बाई, माझं डोकं काम करीना. हं?
तुम्ही एवढं काला गाठ झोपाव मग?
अहो दमले मी चालून चालून ना, मग मला पडल्या पडल्या लगेच डोळा लागून गेला. हा
मग उशाला घेऊन झोपायचं ना, चांगलं पदर बिदर झाकून ठेवायची ना.
हा ना, तेच चुकलं माझं. उशाला घेतली असती तर राहिली असती डोक्याखाली.
तुम्ही खरंच आणली होती का हस्ती?
अहो खरंच आणली होती हो, त्या हस्तींसाठीच मी पायी पायी चालले होते. नाही तर मी काला काशीला जाते. माझ्या बापाची इच्छा होती, माझा बाप म्हण मला काशीला जायचंय, पण आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ करता करता माझा बाप मरून गेला हो ताई.
हा.
शेवटी त्याच्या हस्ती घेऊन मग मी म्हणले माझ्या बापाची इच्छा आहे ना, मग मीच हस्ती घेऊन चालले होते काशीला.
हा, म्हणजे तुमच्या बापाची इच्छा आहे म्हणून तुम्ही चालल्या का?
हा, म्हणून चालले होते. येडून कोणी दिसलं का हो ताई तुम्हाला जाताना?
नाही अहो, मला कोणीच दिसलं नाही, मीच आत्ता आले, इतक्यातच आले.
हा ना, कारण मला डोळा लागला होता ना. मग मी जेव्हा इडं झोपले तेव्हा इडं कोणीच नव्हतं आजूबाजूला.
पाहता या अंग त्या अंग कुठं सापडल तर मी जाते एकटे. मी माझ्या नवऱ्याला पाहायला आले ते इकडं, ते काही दिसेना.
हा हा.
चला येऊ का मग मी?
हा या मग.
जाते ना, चटई बिटई उचलून ठेवा मग.
हा चटई तुमची ना इडं झाडाला ठेवून देते मी.
हा.
बाई कोणी नेली असेल माझी बॅग? हं देवा, माझ्या बापाची हस्ती होते त्याच्यामध्ये. हं किती सांभाळून आणलं इथपर्यंत मी. हं आता कुठं पाहू, एक तर इडं या गावात ओळख ना पाळख, काय करू आता बाई, कोणीच दिसाना. तो एक माणूस दिसतोय बाई जसा तिकडून. थांब आता विचारूनच पाहते त्याला. या ताईची चटई ठेवून देते.
वायरमॅन आला होता, म्हणे मार्च एंड चालू आहे, लाईट बिल भरून टाका, आज शेवटची तारीख आहे, भरून टाकावं लागेल.
ओ भाऊ, तुम्ही इडलेच आहे का?
का होत आहे? हा इथलंच ना, हे काय माझं घर आहे.
हा, हे तुमचं घर आहे का?
हा.
अहो मी ना लय लांबून आले, पण माझी ना या इकडे डोळा लागला, 5 मिनटं पडले होते, माई बॅगच नेली हो कोणीतरी.
काय बोलते, कुठं झोपेला तुम्ही?
हा ना, या इकडे लिंबाच्या झाडाखाली झोपेल होते, तर माई बॅग दिसली का हो तुम्हाला? थांबा.
नाही बरं का, मी आत्ताच आलो आहे घराकडून आणि इकडं कोणी जाता येत आणि मला कोणी दिसलं नाही.
हा हा. नाही का?
आणि इकडं मळ्याची वस्ती आहे, इथं काय कोणी येत तर नाही.
हा ना, मी इकडे झोपले तेव्हा कोणीच नव्हतं हो, पण अचानक मला डोळा लागून गेला आणि बॅग कोणी नेली.
हां
ती एक ताई आली, ती म्हण माई शेत आहे कांद्याचं वावर.
हां हां, ते शीतल ताईचं आहे ते वावर.
हा ना.
हां
हा, तर ती म्हण का तुमची बॅग कुठं दिसाना काय, मग तेव्हा मला जाग आली डोक्यात.
बॅग केवढी एवढी होती का मोठी होती?
नाही हो, अशी थोडी एवढीच होती, लई मोठी नव्हती.
हा ना, छोटी असते तर मग आई बा कुत्र्याने ओढून नेली असते, पण मोठी म्हटल्यावर आता कुणीतरी उचलूनच नेली असेल बरं का.
हा. नाही नाही, कुत्र्याला कुत्रं नाही नेणार, कारण अशी मोठी होती ना.
त्याच्यात काही पैसे बिशे होते काही?
हा नाही, पैसे नाही, ते माझ्या बापाच्या हस्ती होत्या त्याच्यामध्ये.
अरे बापरे, आता ते नेऊन कोणाच्या तर काही कामं येणार नाही.
हा हा, तेच ना, पण कोणी नेली असेल काय माहिती आता.
ताई मी तुम्हाला मदत करू लागलो असतो, पण आता मला नेमकं आहे ना लाईट बिल भरायला जायचं आहे.
हा हा, नाही जाय जाय भाऊ, तो काम आहे तू जाय, मी पाहते इकडं कुठं असेल तर.
हां हा, इकडं दोन एक घर आहे, तिकडे चौकशी करा.
हा चालेल चालेल.
जा मग.
हा.
काय बा बाईची बॅग कोणी नेली असेल काय माहिती.
बाई सासूबाई अजिबात घरामध्ये बसून देत नाही. सारखं काम कर, सारखं काम कर. आग लागली त्या कामाला.
जरा पण अशी टेकून नाही देत का काही नाही.
अहो ताई.
काय हो?
अहो म्हटले माझी बॅग पाहिली का हो तुम्ही?
तुमची बॅग?
हा.
नाही बा.
नाही का?
नाही.
तुम्ही इथल्याच आहे ना?
हा इथलेच आहे ना.
हां हां. अहो मी गावाला चालले होते काशीला, बॅग आहे अशी एवढी अशी माझी, त्या तिकडे एक झाडाखाली झोपले होते 5-10 मिनटं, तर माझी बॅगच गायब झाली हो.
नाही बा, मी नाही पाहिली बॅग तुमची.
नाही का?
आणि कोणी घेऊन जाताना नाही पाहिलं मी.
हा नाही, ते एक भाऊ भेटला होता रस्त्याने, त्याला विचारलं तो म्हण नाही म्हण मी नाही पाहिली. म्हणले तुम्ही दिसल्या तुम्हाला तरी विचारून पाहावा म्हटले.
नाही नाही, आणि मी आत्ताच आले ना हे काम आवरायला.
हा ना, काय करावं आता, कुठं शोधावा, डोकंच काम करेल.
तुम्ही एक काम करा, पुढं आहे ना 2-3 घर आहे, तिथं म्हातारी ती बाहेरच बसून राहते, तिला जाऊन विचारा.
हां हां हां, बरं चालेल चालेल, बघते मी.
बाई बॅग हरवली, अशी कशी हरवली बॅग? मरू दे, यावरून निघते, अजून गोळा करायचे तिकडल्या गावऱ्या.
बाई सगळीकडं पाहिलं पण बॅग काही सापडा ना, कोणी नेली असेल बॅग, काय करावं आता, लोकांना काही वाटत नाही. बाई इथंच ठेवेल होती मी, नुसता 5 मिनटं मला डोळा लागला आणि 5 मिनिटात बॅग गेली. हं, नेमकं त्याच्यात माझ्या दादांच्या हस्ती होत्या. हं, मला मेलीला कसा डोळा लागला. हं, दादांच्या हस्तीचं विसर्जन झालं नाही काशीला जाऊन तर त्यांचा जीव अडकून राहील, आणि नेमकी अर्ध्या रस्त्यात ते असं झालं. आता काय करावं, कुठं पाहावं ती बॅग. हं, एक तर लोकाच्या गावामध्ये आता कोणाला विचारावा, हं, कोणीच कबूल नाही हो राहिलं.
बायकोला थांब म्हणलं विहिरीवर, लाईट आली का फोन कर म्हणलंय. लाईट आली म्हणजे बरं होईल बा. ही बाई कोण आहे इथं, काल थांबली काय माहिती. हो ताई, ओ ताई,
हा
काय रडू राहिल्या काय तुम्ही?
नाही नाही.
काय झालं तुम्हाला?
अहो मी इकडं मगाशी ना मला थोडासा डोळा लागला, बॅग ठेवेल होती इकडं उशाला, पण माई बॅगच कोणीतरी चोरून नेली हो.
हा हा, इथं तुम्ही झोपल्या होत्या, तुमची बॅग चोरून नेली.
हा हा, बॅग आहे ना अशी राखाडी आणि काळ्या कलरची होती, मिक्स.
बॅग कशी होती? राखाडी आणि काळ्या कलरची.
काळा कलर, हा.
इकडे या.
हं.
तुम्ही का बरं झोपले होते इथं?
अहो आता काय सांगू तुम्हाला, माझा बाप वारून 2-3 दिवस झाले. त्यांच्या हस्ती घेऊन मी काशीला चालले होते आणि मला आहे ना चालून चालून थकले म्हणून मी इडं लवणले हो थोडीशी, तर मला मेलीला डोळा लागून गेला लगेच, नाही तर मला कधी झोपसुद्धा येत नाही. आणि तेवढ्या याच्यात उठून पाहते ना तर बॅग गायब झाली हो. काय सांगू, अहो माझ्या बापाच्या हस्ती होते त्याच्यामध्ये.
तुमचं गाव कोणतं?
मी आंबेवाडीची.
आणि मग अशा इकडं हस्ती घेऊन कुठं चालले होते तुम्ही?
काशीला चालले होते.
पायी पायी?
पाय पाय चालले होते.
शायला लोकायला कसं काय वाटतंय नाही कोणाच्या वस्तू उचलून कशा न्यावा. हा बरं तुम्ही ना रडू नका, तुमची बॅग आहे ना मी सापडून देतो तुम्हाला.
काय करू आता मी? दे भाऊ लय उपकार होतील तो आले.
नाही ताई काळजी करू नका, तुमची बॅग मी सापडून देतो. पण
अहो दुसरं काय असतं ना तर मी सोडून दिलं असतं, पण मा बापाचं आहे ना माझं इतका जीव त्या हस्तींमध्ये का मी मा बापाचा जीव घेऊन चालले होते. मला ते विसर्जन करायचं होतं पाण्यामध्ये.
ताई मी समजू शकतो, तुमचा बापातले जीव होता का?
अहो आता काय सांगू तुम्हाला, माझ्या बापामध्ये माझा इतका जीव होता आणि माझ्या बापाचा पण माझ्यात लय जीव होता.
तुम्हाला भाऊ नाही का?
अहो भाऊ आता काय सांगा त्या, मला मग 2-2 भाऊ आहे, पण आता काय सांगू, आता ते दुःख सगळं इथं ठेवले आम्ही. 2-2 भाऊ असून बापाच्या मौतीला सुद्धा आले नाही.
ते कुठं कामाला आहे काय?
ते तिकडं कामाला आहे लांब.
कुठं?
एक दुबईला आहे आणि एक तिकडं झारखंडला आहे.
हा, काय नोकरीला आहे का?
हा
सरकारी नोकरी का?
हा सरकारीच आहे, पण ते इतके हे झाले का ते स्वतःच्या बापाच्या मौतीला नाही आले.
अरे रे रे रे, काय उपयोग आहे सांगा बरं त्या पोरायचा?
काही उपयोग नाही. शेवटी मी मा बापाकडे लक्ष टाकायची. आई माझी मी लहान असतानाच वारून जायले.
हा हा.
मग आता बापाची मौतही मीच केली, बापाच्या हस्ती घेऊन मीच चालले आणि आता बापाचं धावं सुद्धा मीच घालणार आहे.
हा, हा, लईच अवघड आहे बरं का. म्हणजे त्यांचं पोरांचं तुमच्या भावाचं लग्न होईल का?
हा दोघांचे लग्न व्हायले.
आणि त्याला काय पगार आहे?
भाव पगार आता ते त्यांना लय पगार आहे, ते पैशावाले झाले, त्याच्यामुळे त्यांना आता ते आईबापा विसरून गेले. हा आणि माझंही बी चांगलं आहे बरं का भाऊ.
हा,
माझं घरीदारी चांगलं आहे, माझा नवरा चांगला आहे, माझे पोरं सोरं चांगले, मला घरात सगळं आहे, माझा नवरा चांगल्या सर्व्हिसला आहे, पण मी माझ्या बापाशिवाय मी कधीच राहिले नाही. हा
आता तुमच्या घरचं सगळं चांगलं आहे, मग असं तुम्ही एकट्या पायी पायी चालले आहे, निदान एखादं कोणाला जोडी तर संघ घ्यायचं ना.
नाही, मी मा बापाला शब्द दिला होता का दादा तुमची काय जी इच्छा असेल ना ती मी तुमची मुलाच्या जागी राहून मी तुमची इच्छा पूर्ण करील.
म्हणून मी पायी पायी ठरवलं का नाही, आपल्या बापाची इच्छा होती ना काशीला जायची, ती पूर्ण करायची, म्हणून मी त्यांच्या हस्ती घेऊन चालले होते.
बरं, तुम्ही काही काळजी करू नका, तुमची बॅग आहे ना मी सापडून देतो तुम्हाला.
हां.
तुम्ही आता माझ्या संग चला.
चालेल चालेल.
चला.
लय उपकार होतील रे भाऊ तेवढी सापडून दिली तर.
अहो ताई, काळजी करू नका आणि रडू नका. मला तुमचं दुःख आहे ना सगळं कळतंय, कारण की मला पण आहे ना आईने आणि बापही नाही मला.
हा का?
हा, हे वावर आहे ना माझंच आहे इथं.
हम्म, हम्म.
माई बायको आहे ना, तिला म्हणलो लाईट येईल तोपर्यंत तिथं विहिरीवर थांब.
म्हणजे त्या ताई मागं आल्या होत्या त्या तुमची पत्नी आहे का?
म्हणजे त्या तुम्हाला भेटल्या का?
हो हो, मगाशी मी ना इथं पडले होते ना, ती चटई घेतली तर त्या म्हण कोण आहे तुम्ही, कुठून आल्या? मग मी त्यांना सगळं सांगितलं, तर मग त्या म्हण ये वावर आमचंच आहे म्हण.
हा, म्हणजे तुमची भेट झाली, पण ती मला तिकडं काय म्हणली नाही बरं का तसं काही.
हा का ना?
हा.
हम्म, हम्म.
चला, तुमची बॅग मी सापडून देतो. पायी पायी चालून चालून दमले असाल तुम्ही.
अहो पाय पूर्ण माझे पाय सुजले म्हणून तर घडीभर बसले होते मी. लई थकवा आला मला चालून चालून.
चला, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे घर एक, त्या ठिकाणी चाललोय आपण.
हा हा, चालेल चालेल.
चला. हळूहळू या. बाबूराव, ओ बाबूराव.
कोण आहे?
मधू आहे, मधू.
काय रे?
बाहेर या ना.
अरे झोपले, झोपू दे ना.
अहो काय झोपले, या ना बाहेर या ना.
याला बाहेर लय वारं सुटले रे.
अहो बाहेर तर या तुम्ही, काम आहे जरा.
काय आहे? काय रे?
लईच गाढ झोपले होते वाटत.
काय रे?
अहो या ताईंची बॅग गेली चोरीला.
बॅग?
हा.
कुठं?
वावराच्या ठिकाणी लिंबाचं झाड आहे ना, तिथं झोपेला होत्या ताई.
हा, या ताई?
हा.
मग?
अहो त्यांची ना बॅग चोरीला गेली.
मग आता कोणा नेली?
आता तुम्ही पाहिले असेल तर मग सांगा ना.
आता मला जर माहिती असेल तर मी सारे सकाळी झोपेले, सकाळी जसं चहा पाणी घेऊन झोपलो ना, जेवलो आणि झोपलो, तर परत बाहेरच निघालो नाही घराच्या.
हा, निघालेच नाही?
नाही नाही.
अहो त्या ताई लय लांबून येले.
कुठून?
आंबेवाडीवरून आले.
आंबेवाडीवर?
हा, जवळपास आता 70-80 किलोमीटर आहे ते आंबेवाडी, तिथून पायी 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 आले आहेत, इकडे काशीला चालले ते.
पाय पाय कशा चालल्या का?
हा.
अरे पण नाही, पण काय आलं त्यांची बॅग न्यायची कोणा? हा, काय लोक वागायच्या, बाय बाजा चोऱ्या करायच्या.
नेणाऱ्या लाजही कशी वाटत नाही.
हा ना नका हो ताई, नका रडू.
ती बाई रडत होती. अहो रडू नका ताई तुम्ही.
ताई जा जा जा, रडू नका. काय होतं का बॅगेमध्ये तुमची जास्त काही?
तुमची बॅग.
लते कपडे होते का?
अहो रडू नका ना तुम्ही. अहो रडू नका, रडू नका.
अ रडू नका ताई, काय झालं काय रे?
अहो मी तुम्हाला तेच सांगतोय, ती बाई सारखी रडती.
हा
आता ती काशीला चालली होती पायी पायी.
हा बरोबर.
अहो त्यांची बॅग चोरीला गेली.
मग आता कोणा चोरली?
अहो आता तुम्हाला सगळ्या खबरा माहीत राहते गावातल्या.
अच्छा चाल आता इकडं कोण आता? अरे मी सारे सकाळी तुला काय म्हणलं, झोपेले मी. मधू तू कुठं आता?
मी वावरामध्ये कांद्याला पाणी देत होतो, तेवढ्यात लाईट जायला होती म्हणून मी विहिरीवर जायला होतो मी.
मग तेवढ्यात कोण आलं असेल तिला आता सांग बरं, तिला कोणी येतं नाही तो वावरात त्याने बघाली.
हा इकडे ना तुम्ही.
काय?
बाबूराव, तुम्ही ना गपचूप त्या बाईची बॅग आहे ना देऊन टाका.
हा ए काय बोल नको तुला सांगतो.
काय म्हणजे?
तो डोक्यात फरक पडला, तो पाहिलं का मला?
माझ्या डोक्यात फरक पडेल नाही, मला माहिती आहे तुम्हीच ती बॅग गेले.
मग मग तो पाहिलं का?
मी पाहिले म्हणून बोलू राहिलो.
काय रे तो का पाहिलं?
मी ना कांद्याला पाणी भरीत होतो, तेवढ्यात लाईट गेली म्हणून मी तिकडे गेलो बाहेर विहिरीवर.
हा हा
तुम्हाला माहिती आहे ना माझी विहीर कुठे आहे?
हा खाली बर.
हा पार खाली आहे.
हा
तर तिथं मी पाणी देत होतो ना, त्यावेळेस तुम्ही तिथून चालले होते.
हा बर.
आणि तिथून आहे ना, आता ही बाई तर मला काही तिथं दिसली नाही, झोपेल होती म्हणून, पण तिथं तुम्ही लिंबाच्या झाडा खालून आहे ना काहीतरी उचललं आणि तुम्ही इकडं निघाले.
हा हा
मागं पाय पुढं पाय असं चाललं होतं तुमचं.
बरं मी काय म्हणतो ऐक ना.
मी तिथं बांधावर बसेल होतो, बांधावर बसून मी पाहिलं हे तिकडच्या कडेला.
बरं आता तो पाहिलं ना, आता गप्पच ना का रे.
काय?
मी काय म्हणतो यार, त्या बॅगेत आहे ना काहीतरी आहे, पण मी अजून उस्तरून नाही पाहिजे.
हा
ऐक ऐक ना, पण तो या बायला इकडे खाला आणायचं.
हा काय? अहो बाई रडत होती ना.
अरे बाबा जर काय असतं तर आपण दोघात वाटून घेतलं असतं ना.
अहो काय बोलत आहे त्याच्यात काय आहे? ती बाई म्हणती मा बापाच्या आस्ती म्हणीन त्याच्यात.
हा अरे मधू तुला सांगू का, ती बॅग इतकी जड लागती का तुला सांगा, त्याच्यात काहीतरी सोन नाणं असेल आणि पैसे अडके असतील.
हा
नेम नेम वाटून घेऊ आपण दोघं.
अहो काय निमा निम वाटून घेते. अहो हे चांगलं नाही.
म्हणजे
अहो त्या बाईच्या बापाच्या हस्ती त्याच्यात.
असू दे ना हसती, आपण एक साईडला जाऊन फेकून देऊ ती हसती, त्या जे पैसे अडके राहतील ना आणि ते काही सोनं नाणं टाकी ना ते काढून घेऊ दोघं जण.
हा बाबूराव, तुम्ही जसे झाले तसे चोऱ्या करीत आले ना आता पोत.
हा बरं मी चोऱ्या करायला नेहमी वाटप घ्यायला तू राहतोच आहे ना.
हा
हा
हा राहतो पण बाबूराव थोडी आता ही गोष्ट समजून घ्या.
म्हणजे माझ्या नाव पुढं करायचं आणि तो मागून हिस्सा घ्यायला तयार राहायचं.
अहो ती गोष्ट आता बाजूला राहू द्या. ती बाई रडत होती खरोखर, तिचा बाप वारलाय आणि ना तिचे भाऊ आहे ना, या बाईचे भाऊ, ते दुसरीकडे नोकरीला कामाला आहे.
हा
तिच्या बापाच्या मौतीला सुद्धा ते आले नाही.
आपण किती मोठ्या घरची बाई ती, जाऊ दे रडू दे, आपल्याला काय करायचं.
अहो हे चांगलं नाही, देऊन टाका तुम्ही ती बॅग.
काय आता यानं डोकाला बा मावाला ना.
नाही नाही देऊन टाका, असं नका करू. आपण हे बा कुठे चोऱ्या केल्या तर त्याला मी तुम्हाला कधी म्हणायला आलो का?
अरे मला काय तू हिस्सा घेतो बायको दडदडी तर. हा तूच सांगायला ए आज बाबराव इकडे ये बरं का, आज ते मी करायला तू का मध्येच ते करायला वाटा घ्यायला बरोबर राहतो.
हा, राहतो पण आता आहे ना
तुला आजच्या याच्यात काय बे वाटत आहे का?
ब्या वाटायचं नाही बाबूराव.
मग
त्या बाईचं आहे ना खरोखर तुम्ही ना देऊन टाकावं ती बॅग, मला एवढंच म्हणायचंय. बाकी जाऊ द्या, आपण चोऱ्या करीतोय ना, आपण आहे ना या बाईचं देऊन टाका.
हा देऊन टाकायचं.
आपल्या पुढच्या वेळेस एखादा मोठा हात मारता येईल कुठे बी.
हा
तुम्ही ना इज्जतीत त्या बाईची बॅग परत देऊन टाका, कारण की ना इतर चोऱ्या आणि या बाईची चोरी करणे याच्यामध्ये ना लय मोठा फरक आहे बरं का, समजून घ्या.
ए मी जाणार नाही, तू ते करू नको. तुला कसं सांगत हा या.
मी घरात घुसल हं?
हा का कसं घुसतो पाहतो तो घरात. घुस बरं तू, घुस बरं घरात.
कस काय घुसल म्हणजे?
तो जर नाही कांबड मोडलं तर काय? हा या बाय माझ्या तुला एक सांगतो हा, वाद होतील ना.
तुम्हाला काय वाटलंय मी घुसल असतं? हा म्हणजे काय? काय
हा, घुसू नको माझ्या घरात. हा असं नाही म्हणजे काय?
असं नाही, मी घुसल.
या बाय माझ्या, या बाय मी दांडा आणला.
हा अहो तुम्हाला कसं कळत नाही?
काय कळत आहे मला? सगळं कळत आहे.
गपचूप बसा,
नाही नाही माझ्या या बाय तुला जे करायचं तेच केलं ना.
पाहून घ्या हो ताई. त्या बाईला सांगा, ऐका काही एक जणांनी माक आणून दिली आहे आज सांगा.
हा.
हाय ग बाई मा बापाची हस्ती. देवा परमेश्वरा, कसं रे तो मला परत सापडून दिलं. तुम्ही देवासारखे भेटले बरं का हो भाऊ. हा आणि काय हो, तुम्हाला लाज नाही वाटत?
काय झालं? नाही लाज वाटत आहे, ऐका ना.
हा हा
अहो मी झोपेलो तेव्हा कोणतरी कोणत्या पोराने आणून ठेवली घरामध्ये.
कोणत्या म्हणजे पोराला काय माहित तुमचं घर कुठे? हा एकटी बाई झोपेला असताना हा खुशाल बॅग घेऊन आले, तुम्हाला शरम वाटली नाही का?
मग बाबरावचं घर सगळ्याला माहिती.
हा आज त्या बॅगसाठी मी एवढ्या लांबून आले, माझ्या बापाचा जीवच प्राण आहे त्याच्यामध्ये. हा
तुम्ही कुठे चालले?
तुम्हाला काय करायचंय? हा वरून तोंड करून.
पण मी उस्तार नाही पाहिले काय त्याच्यात.
हा मग कशाला पण आणलीच का आला तुम्ही?
पण मी नाही आणेल ती.
चोरटे कुणीकडचे? अहो मी साऱ्या गावामध्ये फिरले, या बाबाला विचार, त्या बाईला विचार, अख्खा गाव मी पायाखाली घातला माहितीये का? हा आणि तुम्हाला लाज नाही वाटली बॅग घेऊन येतानी?
ताई आता तुमची बॅग भेटली ना, जाऊ द्या, काही म्हणू नका त्या माणसाला.
हं?
माझ्या तू आता समजून सांगा.
अहो पण
हा, झटकाशिवाय राहणार नाही.
अहो ताई, ताई त्यांनी ते काय म्हणे माहिती का, मला एका पोरानं आणून दिली म्हणे.
हं. अहो पण ते चांगले म्हातारे वयस्कर आहे, त्यांना कळत नाही का हो? हा
ताई हे ज्येष्ठ नागरिक आहे या गावचे आणि चांगला माणूस आहे.
आणि ज्येष्ठ नागरिक असून असे वागा त्या, यांच्यापासून धोका आहे समाजाला माहिती आहे का? हा
अहो ताई काही झालं नाही या गावामध्ये, मी या माणसाकडेच कसं काय आलं तुम्हाला माहिती का?
हा, हा.
का या माणसाला सगळं माहीत राहतं, कोण काय आहे कोण काय आहे, आणि कोणी काही चोरलं ना तर बराबर या माणसाकडे येतंय.
हा का?
हा
म्हणजे हा म्हणजे तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे म्हणा.
माक आणून ठेवत्या माक सांभाळायला. हा कोणाची असते तर देऊन टाकीतो परत मी.
हा
त्यांच्या घरामध्ये ना कोणीच नाही, ते एकटेच राहते इथं.
एकटेच राहतो मी. हो नाही
म्हणजे हे चोर नाही का?
नाही नाही चोर नाही, त्यांना दुसऱ्यांनी यांच्या बॅग आणून दिली होती.
नाही नाही नाही. हा
बरं या बॅगेत अजून काय काय आहे?
अहो काहीच नाही, तुम्हाला सांगितलं ना, माझ्या बापाच्या आहे ना हस्ती आहे, त्या घेऊन मी चालले.
नाही मग आता एवढी जड बॅग आहे, अजून काय त्याच्यात?
अहो इकडे
सगळं पाव घ्या बाई, तुमचं आहे का?
अहो माझ्या वडिलांचे ना कपडे आहे त्याच्यामध्ये, ते तिथं मला आहे ना काशीला गेले होय ना, मला गंगेवर लोकांना वाटून द्यायचे, गोरगरीब लोकांना.
हा.
हां
कळालं का बाबूराव?
नाही चांगलं आहे बरं काय, चांगलं आहे पण नाही चांगलं आहे, असंच करे जायचं.
बरं ताई, बरं ताई, आता तुम्ही जा मग, पण कुठं असं झोपा काढू नका बा.
बाकी हां हां नाही नाही अहो कुठं?
का थांबा ते आजचे दिवस, मुक्कामी सकाळी जा.
तुम्हाला थांबायचं असेल तर इथं थांबू शकता बरं का.
थांबू शकता हा, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही भाऊ, तुम्ही एवढं केलं ना, माई बॅग सापडून दिली ना, हेच माझ्यासाठी लय झालं. आणि या बा खरंच मी तुमच्या पाया पडते वाटलं तर.
आता पुढे जाऊ का हो? आता पुढे जाऊ, कुठे मुक्काम करशाल तुम्ही?
नाही मी ना, मी रात्रीची सुद्धा चालतच राहते.
हो रात्रीचं नका चालू, रात्रीचं किती ब्या वाटत रस्त्यानं का हो?
कारण मला का बरं? नाही नाही, माझे ना माझ्या वडिलांचा जीव आहे ना मा पाठीमागे.
तुमचा गंज बापावर जीव आहे, तुम्ही बापाला घेऊन चालले संग, पण मग शेवटी तुम्हाला जोडी नाही कोणी.
हा मला काहीच होणार नाही आहे. आणि मी जोपर्यंत ती त्या क्षणापर्यंत जात नाही आणि तिथं या हस्ती वाहत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही असं मी हा पण आहे.
पण लावेल का? अच्छा.
बरं झालं तुम्ही बॅग सापडून दिली, नाही तर माझ्या बापाचा जीव आहे ना आयुष्यभर गुटमाळत राहिला असता.
नाही काही काळजी.
या बा नाही नाही, अरे एक काम करा, धरा तुम्हाला हे 500 रुपये.
हा अहो नको नको ताई नको.
न तो अहो नाही, राहू द्या राहू
अहो ना, हा
ए मधू, अरे गेला ते ती बाई तर 500.
अहो काय माणूस आहे तुम्ही, जिथं तिथं नुसते कापायलाच पाहत्या.
अरे तुला 250 मला 250 होतील ना, राहू दे.
राहू द्या राहू द्या, नाही राहू द्या.
यायला काय?
ओ ताई घेऊन जा हे नका.
हा नाही नका, नाही नाही या बा मी कोणाचंच ऋण नाही ठेवीत, राहू.
अहो ताई पण मग हे नव्हती द्यायची हो मला.
अहो राहू द्या, मी काही तुम्हाला लय पैसे नाही दिले, पण फुल नाही फुलाची पाकळी राहू द्या एवढे तुम्हाला.
अहो तुम्हाला भाड्या तोड्या लागणार रस्त्यात आहे ना पण.
नाही मला हाय हाय मला हाय तुम्ही ना. हो हो हाय हाय. अहो तुमच्यासारखे देव माणसं आहे ना आता या जगात राहिलेच नाही हल्ली.
बरं जा मग.
तुम्ही हे काम केलं ना, लय मोठं काम केलं, देव तुमचं कल्याण करील. जाते मग मी आता.
हा हा व्यवस्थित जा का ताई, जा.
हा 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 जाते जाते.
अरे मधू मूर्ख आहे का रे तू?
काय
हा अरे त्या बाईच्या बॅगेमध्ये इतकी जड बॅग लागत होती, तुला सांगतो पैसा इतका असेल आणि सोनं नाणं सुद्धा जास्त असेल, माहिती आहे का?
अहो ती बाई काय म्हणली, त्या बॅगेमध्ये तिच्या वडिलांचे जुने पुराणे कपडे होते.
काय आता तिने रडण्याचा गुन्हा नाटक केलं कायचं काय?
अहो नाही हो, धरा हे 500 रुपये तिनं दिले, तुम्हालाच राहू द्या.
हा नाही तुला 250, मला मला 250 दे बरं. नाही नाही दोघं भागीदारी नाही नाही असं मी नाही घेणार एकटं 500.
नको नको मला. अहो आ
तुला 250 घे, मला 250 दे,
बरं एक काम करा आता,
सुट्टे करून आणून दे.
मग असं करू आपण ढाब्यावर जाऊ ना मग आता.
हा जेवायला मग चाल मग, चल.
हा कडी लाव.
ए असं कुठं बाबा असं करा परत नाही अरे जायचं रे तिकडे नाही म्हणून सांगायचं कधी पण.
अहो ती बाई रडत होती.
काय जायला राहणार काय काय आपल्याला काय तवाली कोण लागत होती का?
अहो पण मला तिचं ते दुःख मला पावाना ना.
हा तू आज लय माया माया करायला लागला कोणावर पण दया करायला लागला. चाल
एखादा माझेला असता त्या ठिकाणी मग आपण काही सोडलंच नसतं त्याला.
हा काय नाही, आपल्या माझ्याला लय सापडते भाऊ, माझ्याला आपल्या तोडून टाकते. चाल.
त्या बाईनं तिचं दुखणं सांगितलं म्हणून मला दया आली तिची.
लोक असेच नाटके करते. चाल फक्त निघायचं हे करते.
अहो तुम्हाला काय माहिती, अहो त्या बाईला दोन मोठे मोठे भाऊ आहे, चांगल्या पगाराच्या नोकरीवर आहे आणि ते बापाच्या मौतीला सुद्धा आले नाही. त्या बाईनीच पाहिले सगळं बापाचं.
अहो गज खरे, मग आता काय करेल आता? ते पोरं माजले तिकडेच राहिले बायकाचे ऐकून, आणि ते काय इकडे येईना. ते ना बापाने जन्म दिला, ते झाले मोकळे. हा.
पण तुम्हाला एक गोष्ट कळाली का याच्यातून?
काय?
का पोरापेक्षा पोर खरोखर भारीच राहते.
नाही, मला आता डोक्यात विचार पडला का त्या बाईचं आहे ना, खरंच मला पटलं.
हा.
का ती पोराच म्हणजे पोराच ठिकाणी ती काम करू राहिली आज.
आता मला दोन पोरी ना.
हा.
माझ्या घरचे म्हणते भाऊ एखादा पोरगा होते. मी म्हणलो नको नको, मला पोरी झाल्या ना दोन, बास झाले म्हणलो.
नाही नाही भाऊ, पुरी चांगलं आहे उलट. काय करू त्या पोरायला?
आहे का नाही? बरं आहे का नाही?
मग चल हा.
चला पटकन जाऊ ढाब्यावर. 500 रुपये भेटले बा.
हा.